स्वच्छता ही सेवा हा उपक्रम 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत राबवला जाणार आहे. या कार्यक्रमामध्ये समाजातील सर्व घटकांनी सहभागी होऊन आपापला परिसर आणि गाव स्वच्छ सुंदर बनवावा असं आवाहन शाहूवाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांनी केलंय. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी शाहूवाडी इथं ते बोलत होते. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा उपक्रम राबवला जातोय. शाहूवाडी इथं मान्यवरांच्या उपस्थितीत या उपक्रमाचा शुभारंभ झाला. आपापला परिसर स्वच्छ सुंदर बनवण्यासाठी ही मोहीम अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अस्वच्छतेमुळे होणारे आजार टाळता येतील. प्रत्येक गाव, घर आणि शहर स्वच्छ सुंदर होईल, पण त्यासाठी प्रत्येक घटकानं आपापल्या परिसरात स्वच्छता मोहीम राबवावी. मी उघड्यावर कचरा टाकणार नाही, कुठेही उघड्यावर थुंकणार नाही, पिचकारी मारणार नाही अशी शपथ घेऊन समाजातील प्रत्येक घटकानं स्वच्छता ही सेवा उपक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन शाहूवाडीचे गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांनी केलं. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, कक्ष अधिकारी संजय अवघडे, विस्तार अधिकारी आनंदा सुतार, पराग कानडे, शाखा अभियंता DS Kamble यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.